आणि गंमत या नाटकाची हीच आहे की कोणीच म्हणजे की अच्छा हा चूक ही बरोबर, ही चूक हा बरोबर, असं काहीच नाहीये. ते रिअल माणसं आहेत. आता कसं हँडल करायचं, मग प्रेम आहे पण ते प्रेम जिवंत कसं ठेवायचं हे या दोन्ही व्यक्तींना कळत नाहीये.
नमस्कार, मी नितीन मोरे, मराठी धमालमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवीन नाटक घेऊन आलं आहे आपल्यासमोर, Diet लग्न नावाचा एक खूप खूप सुंदर आणि महत्त्वाकांक्षी असं नाटक आहे आणि त्याच नाटकाच्या सेटवर आज आपण आहोत. त्या नाटकाचं ग्रँड रिहर्सल होणार आहे. त्याच नाटकातली अभिनेत्री रसिका माझ्यासोबत आहे. रसिका, कशी आहेस?
मस्त, तू कसा आहेस?
मी सुद्धा मस्त.
आत्ताच भेटलास तू मला.
अरे यार, म्हणजे रसिकाला लक्षात आहे मी माझ्यासाठी किती मस्त आहे.
<laughs> Of course.
<laughs> रसिका, आपण लगोलग नाटक म्हणजे नाटकाच्याच गप्पाला सुरुवात करूया.
<laughs> या.
काय सांगशील, काय आहे Diet लग्न तुझ्या दृष्टिकोनातून आणि या नाटकाचे जे दिग्दर्शक आहेत विजय सर, त्यांच्या दृष्टिकोनातून सुद्धा?
नाही, Diet लग्न हे प्रचंड रिअलिस्टिक आणि गोड असं नाटक लिहिलंय मनस्विनीने. मला आता आठवतंय की मी वाचल्या वाचल्या मी लगेच हो म्हणाले होते या नाटकाला. आणि साधारण कुठल्याही लग्नात किंवा कुठल्याही रिलेशनशिपमध्ये, म्हणजे ते भावंड असो, आई मुलगी असो, काही असो, प्रत्येकच रिलेशनशिपमध्ये त्याचे त्याचे काहीतरी एक गंमत असते, त्याची काहीतरी भांडणं असतात, त्याची काहीतरी सॉल्व्ह करण्याची पद्धत असते. तर ह्या सगळ्या जे काही इंटरनल गोष्टी आहेत त्या आपल्या घराघरात होत असतात. तसं दिसणारं हे नाटक आहे. म्हणजे साधारण एखाद्याच्या खिडकीतनं घरात बघितल्यावर आपल्याला जे एखादा सीन दिसेल तशा पद्धतीचं लिखाण मनस्विनीचं आहे आणि तिने हे नाटक त्या पद्धतीने लिहिलंय. आणि अर्थातच विजय सरांसोबत काम करण्याचा फारच फारच सुंदर अनुभव होता. म्हणजे I have worked with directors ज्यांना पर्टिक्युलरली हा हे म्हणजे हेच असं करायचं असं म्हणतात, किंवा इवन की हा अप्रोचने करून बघ, त्या अप्रोचने करून बघ असं सांगतात. यांची पद्धत कम्प्लिटली वेगळी. हे रिव्हर्स सायकोलॉजी वापरतात.
हां,
हे म्हणजे की तुम्ही काहीही करा, मी काहीच बोलत नाही, ओके, काही केलं तरी चालेल. त्यामुळे आपणच आपली प्रोसेस इंटरनल करून 10 वेगळे ऑप्शन्स करून बघण्याचा प्रयत्न करतो आणि हेच त्यांना अपेक्षित असतं. त्यामुळे ही मला फारच इंटरेस्टिंग गोष्ट वाटली की ओके, मी काहीच नाही, करा करा म्हणजे <laughs>
खरंच खरंच करा. तुला हा प्रश्न विचारेन की या नाटकामध्ये एक असा व्यक्ती आहे जो सारखा तो चुका काढतोय का?
हो ना.
खूप चुका दाखवतो तुझ्या. काय काय कोण आहे तो व्यक्ती, काय सांगशील त्याच्याबद्दल?
हो मग
कारण का तुझं आणि त्याचं पहिलंच नाटक आहे, काम तुम्ही सोबत पहिल्यांदाच करताय.
हो.
काय आहेस माणूस तू?
नाही नाही, मला ही व्यक्ती माझी नाटकात जरी चुका काढत असली तरी नाटक म्हणजे रिहर्सल संपल्यावरती व्यक्ती माझं इतकं भरभरून कौतुक करते रोज.
हा, क्या बात आहे.
त्यामुळे मला अजिबात म्हणजे नाटकात तू कितीही चुका काढ असं असं इथे ते कम्पन्सेट होऊन जातं.
हा,
पण नाही, मग हा पोरगा माझा फारच चांगला मित्र झालाय आता डेफिनेटली, सिद्धार्थ बोडके, ज्याचं मी काम दृश्यममध्ये पाहिलं होतं, नंतर सॅड सखाराममध्ये पाहिलं होतं.
बरोबर आहे.
अत्यंत गुणी कलाकार, अत्यंत गोड माणूस. त्यामुळे फार फार सोपं जात आहे त्याच्यासोबत काम करताना. म्हणजे very honestly I can make this bold statement now की I think माझा फेवरेट को ॲक्टर आहे तो.
क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे.
या.
हा, आपण खरंच आम्ही आता नाटकाचा पॅचसुद्धा बघितला.
<chuckles>
खरंच छोटा पॅच असला तरी खरंच खूप जवळचा असा आम्हाला सुद्धा वाटला. जेव्हा ह्या नाटकाची स्क्रिप्ट तुझ्याकडे येते किंवा जेव्हा या नाटकाबद्दल तुला विचारण्यात येतं, काय होती फिलिंग? कारण का नाटकाचं नाव Diet लग्न जेवढं क्रिस्प आहे तेवढंच नाटकातला विषयसुद्धा गंभीर आहे, जो खूप चांगल्या पद्धतीने हाताळला आहे. काय होतं विचार तेव्हा जेव्हा हे नाटक तुझ्याकडे आलं तेव्हा?
नाही, एकतर मला ही माणसं खूप रिलेट झाली आणि गंमत या नाटकाची हीच आहे की कोणीच म्हणजे की अच्छा हा चूक ही बरोबर, ही चूक हा बरोबर, असं काहीच नाहीये. ते रिअल माणसं आहेत आणि रिअल माणसाकडनं ज्या रिअल चुका होतात, जे सगळे आपण ग्रे शेडमध्ये जे काही आपलं सगळ्यांचं चालू आहे या जगात, तशा पद्धतीची दोन खूप अत्यंत खरी माणसं आहेत.
बरोबर
त्यामुळेच ती प्ले करायला पण तेवढंच कठीण गेलं. आता माहिती आहे एखादा माणूस म्हणजे मारहाणच करतो किंवा तिथे विषय संपून जातो, पण जेव्हा यांच्या बेसिक आयडिओलॉजीजमध्ये डिफरन्सेस आहेत, काही त्यांच्यातले इंटेलेक्च्युअल डिफरन्सेस होतात, तर आता कसं हँडल करायचं?
बरोबर.
मग प्रेम आहे पण ते प्रेम जिवंत कसं ठेवायचं हे या दोन्ही व्यक्तींना कळत नाहीये. तर त्यासाठी हे काय काय करतात हे Diet लग्न.
खरंच नाही नाही आवडलंच आम्हाला.
<laughs>
सरतेशेवटी जाता आता प्रेक्षकांना काय सांगशील, तुमचा आपल्या नाटकाचा पहिला शुभारंभ प्रयोग कधी होणार आहे आणि आज ज्या पण तू बोललोस की आमचे ग्रँड रिहर्सल आहे, केवढी धगधग आणि केवढी एक्साइटमेंट आहे, काय सांगशील?
येस. नाही, एक्साइटमेंट तर प्रचंड आहे. आमचा पहिला शुभारंभाचा प्रयोग 9 तारखेला आहे, दुपारी 4 वाजता शिवाजी मंदिरमध्ये. आणि शिवाजी मंदिर हे फारच म्हणजे छान वास्तू आहे. खरं तर मला असं वाटतं की तिथून सुरू करायला, कारण की खूपच जुनं थिएटर आणि येते, त्यामुळे I am very very happy आणि खूप एक्सायटेड आहे, कारण की आम्ही फार मनापासून रिहर्सल केल्यात आणि खरं तर आम्ही वाट बघतोय की कधी एकदा प्रेक्षक येतील आणि आमचं नाटक बघतील. त्यामुळे प्लीज सगळ्यांनी नक्की या, ज्यांना 9 तारखेला शक्य आहे त्यांनी नक्की या, नाहीतर आम्ही आता आमच्या सोशल मीडियावर टाकत राहूच पुढे कधी प्रयोग आहे, पण नक्की नक्की या सगळ्यांनी नाटकाला.
खरंच खूप भारी वाटतं तुझ्यासोबत गप्पा मारून. पण प्रमोशनाच्या दरम्यान पुढे सुद्धा भेटत राहू. तोपर्यंत all the very best and thank you.
Thank you so much.